नाही, नाकात नाही का? हात लावून पाहा ते.
उशी मांडूनच ठेवलं मी.
मांडून ठेवले?
हो.
नाही.
गेला.
हा? हा?
गेला.
चंद्रपूरमधील ही घटना सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. 50 वर्षीय पत्नीने आपल्या पतीला ठार केलेलीची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होते आहे आणि प्रियकराला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. काय बातमी आहे ते नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 3 महिन्यांपूर्वी मोबाईलमध्ये एक ऑडिओ क्लिप सापडली, त्यावरून या दोघांचा पर्दाफाश झाला. ब्रह्मपुरी शहरातील गुरुदेव नगरात राहणाऱ्या श्याम रामटेके याचा मृत्यू झाला. त्याची पत्नी रंजना यांनी आपल्या 2 मुलींना सांगितले की वडिलांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झालेला आहे, असे त्यांना आईने सांगितले. 2 मुली परत आल्या, रितसर अंत्यविधी झाला. त्यानंतर आई एकटीच घरी राहते यावरून लहान मुली ब्रह्मपुरी येथे राहण्यास आली आणि तिला तिच्या आईच्या वागण्यात संशय आला. प्रियकर म्हणजेच मुकेश त्रिवेदी यांचे वारंवार घरी येणे चालू होते आणि मुलींना ते खटकत होते. आई एकटीच राहत असल्याचं कळताच मुलींनी तिला आपला स्मार्टफोन देऊ केला. मात्र वडिलांच्या निधनानंतर तिने हा मोबाईल परत स्वतःकडे घेतला. त्यावेळेस तिला 6 ऑगस्ट रोजी पहाटे दोघांमध्ये 10 मिनिटाचा संवाद झाल्याची एक ऑडिओ रेकॉर्डिंग सापडली आणि त्यावरून हा सर्व पर्दाफाश समोर आला. मुकेश त्रिवेदी या प्रियकराच्या मदतीने कट करून प्रथम विष पाजले व त्यानंतर हातपाय बांधून आईने तोंडावर उशी दाबून वडिलांचा खून केल्याची माहिती सध्या धक्कादायक समोर आलेली आहे.